बांधकाम कामगार योजना. कामगारांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे की महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची वेबसाईट ही लवकरच सुरू होणार आहे. याबाबतची काय महत्त्वपूर्ण अशी अपडेट समोर आलेली आहे आणि ही वेबसाईट कधीपर्यंत सुरू होऊ शकते याबाबतची संपूर्ण सविस्तर अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वेबसाईटवरून आपण आपल्याला नवीन नोंदणी असू द्या, रिन्युअल असू द्या किंवा या योजनेअंतर्गत कोणता जरी आपल्याला क्लेम अप्लाय करायचा असेल तर ती सर्व माहिती सर्व योजनेसाठी अप्लाय आपल्याला वेबसाईटवरून करता येत होता. ही वेबसाईट सुरू असल्यावर आपण आपल्या मोबाईलवरून देखील ही सर्व माहितीसाठी अप्लाय करू शकतो किंवा PC कॅम्प्युटरवरून किंवा CSC सेंटरमधून देखील या योजनेसाठी अप्लाय करता येत होता. परंतु या नवीन नियमानुसार ही वेबसाईट बंद करण्यात आली होती आणि ही नोंदणीची सर्व प्रक्रिया शासनाने आपल्याकडे ठेवली होती. याच्यामार्फत तालुक्याच्या ठिकाणी असलेले जे बांधकाम कामगारांचे सुविधा केंद्र उपलब्ध करण्यात आले होते तिथूनच नोंदणी करता येत होती, तिथूनच रिन्युअल आणि तिथूनच योजनेसाठी अप्लाय देखील करता येत होता. ऑनलाईन क्लेमसाठी देखील तिथंच आपल्याला जावं लागत होते. तिथं सर्व डॉक्युमेंट घेऊन तिथं आपल्याला उपस्थित राहावं लागत होतं आणि तिथल्या कर्मचाऱ्याकडून आपल्याला कामं करून घ्यावं लागते. कर्मचारी जर टायमावर नसेल तरी आपल्याला रांगा लावून तर थांबावं लागत होतं, आपला टाईम वेळ जात होता. परंतु आता ही वेबसाईट जर सुरू झाली तर आपण सर्व कामे बाहेरून करू शकतो, म्हणजे CSC सेंटरवरून, आपल्या मोबाईलवरून किंवा आपल्याकडे जर कॅम्प्युटर असेल त्याच्या देखील आपण हे सर्व डॉक्युमेंट अपलोड करून माहितीसाठी ऑनलाईन अर्ज करू शकतो. आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याला ही वेबसाईट सुरू असणं अतिशय गरजेचे आहे. आता ही वेबसाईट कधी सुरू होणार तर याबाबतची महत्त्वपूर्ण अशी अपडेट आलेली आहे. महाराष्ट्र राज्याचे नवीन कामगार मंत्री झालेले आहेत ते आहेत आकाशसाहेब फुंडकर. हे आकाशजी फुंडकर साहेबांनी नुकताच कामगार मंत्रालयाचा पदभार देखील स्वीकारला आहे. आता पदभार स्वीकारल्याच्या नंतर काही कामगार संघटना आहेत ज्या त्यांना भेटायला गेल्या आणि त्यांना गेल्यानंतर तिथे एक निवेदन देण्यात आलं. निवेदनामध्ये काय मागणी करण्यात आली होती, त्यात प्रमुख मागणी होती की जी वेबसाईट आहे जी पहिले सुरू होती, म्हणजे पहिले आपण कसं मोबाईलवरून देखील सर्व माहितीसाठी अप्लाय करता येत होता किंवा कॅम्प्युटरवरून CSC सेंटरवरून माहितीसाठी अप्लाय करता येत होता. आता ते अप्लाय करता येत नव्हतं, ते योजनेचा लाभ घेता येत नव्हता. त्यामुळे त्यांनी प्रमुख मागणी केली आहे की साहेब ही वेबसाईट पहिल्यासारखी पूर्ण चालू करावी. जशी पहिले आम्हाला ऑनलाईन बाहेरून सर्व अर्ज डॉक्युमेंट अप्लाय करता येत होता तसं करता यावा, यासाठी त्यांनी प्रमुख मागणीमध्ये निवेदन दिलं आहे. तसेच अनेक काही देखील मागण्या होत्या, परंतु त्यात सर्वात प्रमुख मागणी हीच होती की वेबसाईट सुरू करण्यात यावी, जसे पहिले आपल्याला बाहेरून सर्व कामं करता येत होते तसे आता करता यावी. आता याबाबत त्यांनी काय म्हणलं आहे तर त्यांनी या संदर्भात सकारात्मक दाखवलेलं आहे, म्हणजे सरकार यावरती सकारात्मक प्रकारे उपाययोजना करेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु त्यांनी एक आश्वासन दिलं आहे की 15 तारखेपर्यंत आम्ही या कामगार संघटनेचे जे काय आपले हे आहेत त्यांचे कर्मचारी आहेत त्यांची बैठक बोलू आणि त्यापूर्वी आपण वेबसाईट सुरू करण्याबाबतचा जो काही निर्णय होईल तो ठरवू. त्याबाबतचे त्यांनी असं आश्वासन दिलं आहे की 15 तारखेपर्यंत या योजनेअंतर्गत काहीतरी तोडगा निघेल.
आपल्याला आशा करायला हरकत नाही की 15 तारखेपर्यंत आपली वेबसाईट सुरू होऊ शकते. सुरू झाले तर सोन्याहून चांगलं, कारण आपल्याला सर्व कामासाठी आता महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगारांच्या मंडळाच्या वेबसाईटवरून सर्व माहितीसाठी आपल्याला अप्लाय करता येईल. वेबसाईट ही सुरू होणं अतिशय गरजेचे आहे. जर वेबसाईट सुरू नाही झाली तर कामगारांना तालुक्याच्या ठिकाणी जे काय सुविधा केंद्र तयार केले आहेत तिथे जाऊन या योजनेअंतर्गत अप्लाय करावं लागणार आहे. ही शेवटची आशा आहे. आणि या जे नवीन कामगार मंत्री आहेत त्यांनी तर याच्यावरती सकारात्मक प्रतिक्रिया दिली आहे की लवकरच आम्ही या संदर्भात विचार करू, लवकरच जो काही चांगला विचार होईल, जो काही सकारात्मक प्रकारे आम्ही याचा विचार करण्याचा नक्कीच प्रयत्न करू, असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आपण आशा करूया की ही वेबसाईट 15 तारखेपर्यंत ही सुरू होईल. सुरू झाली तर त्याबाबत आपण आपल्या चॅनलवरती अपडेट देणार आहोत. आता या योजनेसंदर्भाच्या काही ज्या नवीन अपडेट येणार आहेत त्याची देखील माहिती आपण आपल्या चॅनलवरती देणार आहोत. तसेच सरकारी योजनेसंदर्भातची आपण आपल्या चॅनलवरती ऑलरेडी खूप सारी माहिती दिलेली आहे. अजून देखील जे काही अपडेट आहेत, जे काही योजनेची माहिती आहेत त्याची देखील आपण माहिती आपल्या चॅनलवरती देणार आहोत. त्यासाठी तुम्ही ही माहितीला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.